नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शंकरपाळे बनवणार आहे. तर एकदम छान असे लेअरवाले शंकरपाळे बनवणार आहे. साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध घ्यायचे, एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचे, थोडंसं चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, एक चमचा रवा घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करायचे साखर विरघळेपर्यंत. तर साखर विरघळलेली आहे, त्याच्यामध्ये जेवढा मैदा बसेल एवढा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे. तर या पिठामध्ये 4 वाट्या मैदा बसलेला आहे. तर आता पीठ मळून घ्यायचे. तर असंच 10 मिनटं ठेवायचे पीठ, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचे. तर एक चपातीपेक्षा थोडासा जास्त असं मी उंडा घेतलेला आहे पिठाचा. तर लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं घडी घालून घ्यायची आहे चपातीची. तर शंकरपाळ्याला लेअर पडण्यासाठी मी ही पद्धत वापरत आहे. तर लाटून घ्यायचे आपल्याला शंकरपाळ्यासाठी. तर कडा मी कापून घेत आहे. तर शंकरपाळे तयार करून घ्यायचे. कट करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायचे. तेल एकदम गरम करायचे आणि याच्यामध्ये शंकरपाळे टाकून घ्यायचे आणि गॅस कमी करायचा सुरुवातीला शंकरपाळे तळत असताना. तर थोडं 10 मिनिटांनी मी चमच्यानं हलवून घ्यायचे आपल्याला शंकरपाळे तयार झालेले एकदम छान असे लेअर आलेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.